नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला आवडता यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan Lohwe. मित्रांनो, बुद्धाच्या आयुष्यामध्ये पौर्णिमेला विशेष महत्व आहे. खरं म्हणजे एकूणच बौद्ध संस्कृतीमध्ये पौर्णिमेला विशेष स्थान आहे. आता त्यामध्येही अनेक पौर्णिमा महत्वाच्या आहेच आहे, पण त्यामध्ये वैशाख पौर्णिमेला विशेष महत्व आहे. काय झालं होतं या वैशाख पौर्णिमेला, जे की एकूणच बौद्ध संस्कृतीमध्ये आणि बुद्धाच्या आयुष्यामध्ये या पौर्णिमेला विशेष महत्व आहे? तर मित्रांनो, वैशाख पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धाचा जन्म झाला आहे. वैशाख पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धाला बुद्धत्व प्राप्ती झाली आणि वैशाख पौर्णिमेलाच तथागत भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण सुद्धा झालं. जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीनही महत्वाच्या घटना या वैशाख पौर्णिमेला झाल्या आहेत. आणखी दोन घटना आहेत ज्या की भगवान बुद्धासोबत अत्यंत संबंधित आहे. मित्रांनो, भगवान बुद्धाची पत्नी माता यशोधरा हिचा जन्म सुद्धा वैशाख पौर्णिमेचा आणि माता यशोधरा आणि सिद्धार्थ गौतमाचा विवाह सुद्धा वैशाख पौर्णिमेलाच झाला आहे मित्रांनो. आणि म्हणून या वैशाख पौर्णिमेला बौद्ध धर्मामध्ये विशेष महत्व आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की तथागताचा जो जन्म आहे तो शुद्धोधन आणि महामाया यांच्या पोटी झाला. खरं म्हणजे शुद्धोधन त्या गणतंत्र पद्धतीमध्ये शाक्य वंशामध्ये तेव्हा ते राजे होते. खरं म्हणजे गणतंत्र पद्धतीमध्ये आळीपाळीने राज्य करण्याची वेळ असायची आणि ही वेळ होती शाक्य कुळातील शुद्धोधनाची. खरं म्हणजे शुद्धोधन राजा सुद्धा प्रचंड श्रीमंत होते. 1000 एकर शेती त्यांच्याकडे होती आणि एका वेळेस 100 जोड्या त्यांच्या शेतामध्ये नांगर धरत होत्या असाही उल्लेख आहे. आणि म्हणून मग तथागताने सुरुवातीपासून म्हणजे बालपणापासूनच शेती आणि तिथली गणतंत्र व्यवस्था पाहिलेली होती. या वैशाख पौर्णिमेला तथागताचा जन्म झाला. खरं म्हणजे राजा शुद्धोधन आणि महामाया यांना कोणताही पुत्र नव्हता किंवा कन्या नव्हती, निसंतान होते. निसंतान असण्याचं दुःख होतच होतं. घरामध्ये हजारो एकर जमीन, प्रचंड वैभव आणि राजा असल्यानंतरही आपल्याला अपत्य नसावं, पण नाईलाज. आणि अशाच एका रात्री महामायेच्या स्वप्नामध्ये एक सुबोध नावाचा भिक्खू आलाय आणि तो म्हणाला की मला शेवटचा जन्म तुमच्या पोटी घ्यायचा आहे. आणि पुढे जाऊन मग महामायेला गर्भधारणा झाली आणि मग 9 महिने संपल्यानंतर ती आपल्या माहेरी जायला निघाली. शुद्धोधन राजा होते, अनेक सेवक, हत्ती, घोडे, आता असा लवाजमा सोबत देऊन महामायेला तिच्या माहेरी पाठवून राहिले. एक वन चढता दुसरा वन चढता असं करता करता लिंबुनी वनामध्ये महामाया आली. आभाळ दाटलेलं होतं, हवा सुसाट्याचा वारा वाहत होता आणि मग थोडी इथे विश्रांती घ्यावी म्हणून लिंबुनी वनामध्ये महामाया थांबली. शाल वृक्षाचे ते झाड, शाल वृक्षाचं ते पर्ण, शाल वृक्षाच्या त्या फांद्या त्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे खालीवर खालीवर येत होत्या. ते जणू काही महामायाचं ते स्वागत करत होता असंच महामायाला वाटलंय. महामायाने त्या शाल वृक्षाची एक खांदी पकडली. पुन्हा जोराने हवा आली आणि खांदी पकडली असल्यामुळे त्या हवेने ती खांदी परत वर नेली. महामाया वर उचलल्या गेली, उचलल्या गेली, बरोबर कळ्या सुरू झाल्या. पोटामध्ये प्रचंड कळ्या सुरू झाल्या आणि तिथेच दासी जमल्या आणि तिथेच उभ्या उभ्या सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. मित्रांनो, अशा पद्धतीने शाल वृक्षाखाली लुंबिनीच्या त्या वनामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या महामानवाचा, त्या लहानग्या गौतमाचा जन्म झाला. मित्रांनो, गौतम पुढे वाढतो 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 आणि 21 वर्षाचा होतो आहे. शाक्य संघाचा तो सदस्य होते आहे. शाक्य आणि कोलीय यांच्यामध्ये एक रोहिणी नदी होती. रोहिणी नदीचं पाणी शाक्यांनी आधी घ्यावं की कोलियांनी आधी घ्यावं यावरून बऱ्याच वर्षापासून संघर्ष चालू होता. संघर्ष काही केल्या मिटतच नव्हता. त्या संघर्षामध्ये दोन सैनिकांमध्ये, दोन देशातील सैनिकांमध्ये हातापाई व्हायची, युद्ध व्हायचं आणि कित्येक सैनिक मारले जायचे. त्या पाण्याचा प्रश्न काही निकाली निघत नव्हता आणि म्हणून त्या शाक्याच्या संघाने ठरवलंय की एकदाचा युद्ध करून आपण हा प्रश्न निकाली काढू. पण युद्धाच्या विरुद्ध होता बुद्ध. खरं म्हणजे त्यावेळेस बुद्ध झालेच नव्हते तथागत. गौतमाला असं वाटलं की कोणत्याही प्रश्नाचा निकाल, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर हे बुद्धाने नाही, क्रोधाने नाही, तर त्या प्रश्नाचं उत्तर हे समोपचारानेच दिलं पाहिजे, शांततेनेच दिलं पाहिजे, संयमानेच दिलं पाहिजे. आणि म्हणून तो संपूर्ण शाक्य संघाच्या विरुद्ध गेला. कारण शाक्य संघाचं मत होतं की युद्ध करून हा प्रश्न निकाली काढू, तर तथागत म्हणाले की शांतीने, समोपचाराने, चर्चेने आपण प्रश्न निकाली काढू. शेवटी शेवटी शाक्यांनी गृहत्याग करायला लावला आणि बुद्धाने घरून गृहत्याग केला.
माता यशोधरा, सुंदर गोंडस असा राहुल आणि शुद्धोदन या सर्वांची दिवसा ढवळ्या परवानगी घेऊन, नव्हे तर रात्रीच्या वेळेस बुद्धाने पलायन केलेलं नाही, तर दिवसा ढवळ्या या सर्वांची परमिशन घेऊन, परवानगी घेऊन बुद्धाने राजवाड्याचा, राजवैभवाचा, प्रचंड वैभवाचा, त्या सुंदरशा पत्नीचा, सुंदरशा गोंडस मुलाचा त्याग केला आणि तथागत निघाले ज्ञानलालसेसाठी, बुद्धत्व प्राप्तीसाठी. या जगात अज्ञान आहे, या जगात दुःख आहे आणि दुःख परिहार करण्याचे मार्ग शोधण्यासाठी. आणि पुढे पुढे वैशाख पौर्णिमेलाच खूप परिश्रम केल्यानंतर, खूप तपश्चर्या केल्यानंतर बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली. मित्रांनो, 6 वर्ष तिथे तपश्चर्या केल्यानंतर, शरीराला अनेक क्लेश दिल्यानंतर कोणतंही ज्ञान प्राप्त झालेलं नाही. अशा वेळेस तिथून काही वाजंत्री जात होते आणि वाजंत्री जात असताना त्या वाद्याचा सूर होता, त्या गायनाचा सूर होता की वीणेची तार माणसाने एवढी ताणू नये की तिच्यातून आवाजच येणार नाही आणि एवढी सैल सोडू नये की तिच्यातून आवाजच येणार नाही, तर ती तार मध्यम स्वरूपात बांधावी. म्हणजे जीवनाचा मार्ग हा मध्यम असला पाहिजे. ज्ञानप्राप्तीसाठी शरीराला खूप क्लेश देऊ नये, तर शरीराचे लाड सुद्धा पुरवू नये, मध्यम मार्ग स्वीकारावा. हा त्या गाण्यामधून बुद्धाने बोध घेतला आणि लगेच तिथून उठून खीर खाल्ली आणि पुन्हा पिंपळाच्या झाडाखाली जाऊन बसले आणि लगेच 6 महिन्यामध्ये त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. वैशाख पौर्णिमेलाच बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली. पुढे जाऊन वयाची 45 वर्ष त्यांनी बौद्ध धम्माचा म्हणण्यापेक्षा त्यांच्या विचाराचा, बौद्ध विचाराचा, बुद्ध विचाराचा प्रसार आणि प्रचार केला आणि कित्येक देश आज बुद्धिस्ट आहे, ते सर्व श्रेय बुद्धाला जाते आहे. तेव्हा भारत अखंड जरी नसला तरी भारताचा हा अशा पद्धतीचा भूगोल हा बुद्धमय होता. सम्राट अशोक झाले असतील, कनिष्क झाले असतील, हर्षवर्धन झाले असतील, हे सारे राजे बुद्धिस्ट राजे होते. त्यांनी बुद्ध विचार सारा देशभर फैलवला आणि म्हणून 84,000 स्तूप अशोकाने बांधले आणि हा भारत बुद्धमय केला. आणि कुशीनारामध्ये वयाच्या 80व्या वर्षी वैशाख पौर्णिमेलाच बुद्धाचं निधन झालं. बुद्ध हा माणूस होता, माणसासारखा जगला. बुद्धत्वापर्यंत प्रत्येकाला जाता येतो हा मार्ग त्याने सांगितला. बुद्धाने बुद्ध धम्मामध्ये, बौद्ध धम्मामध्ये स्वतःसाठी कोणतंही मोठं स्थान ठेवलेलं नाही. तर तो म्हणायचा, बुद्ध म्हणायचे की मी मोक्षदाता नसून मार्गदाता आहे. मी सांगितलेल्या मार्गाने जो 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 जाईल त्याला त्याला बुद्धत्व प्राप्त होईल. हा बुद्धत्वाकडे जाण्याचा मार्ग भगवान बुद्धाने सांगितलं आहे. पुन्हा पुन्हा भगवान बुद्ध असा कोणत्याही विचाराचा दावा करत नाही किंवा मी सांगतो तेच सत्य अंतिम आहे असंही कधी म्हणत नाही. तर ते म्हणतात, धम्म हा नवा नवा बुद्ध हा सांगे जगा, मी सांगतो म्हणून नव्हे स्वतः तुम्ही अनुभवा. आणि अशा पद्धतीने बौद्ध विचाराचा, या जगात दुःख आहे पण दुःख निवारण्याचे काही मार्ग सुद्धा आहे, ते मार्ग सांगितले आणि आपलं आयुष्य कसं सुखप्रद नेता येते, सुखाचं करता येते, तो बुद्धाचा बुद्धत्वाचा मार्ग तथागताने उभे आयुष्यभर सांगितलाय. आणि कुशीनगर येथे बुद्धाला महापरिनिर्वाण प्राप्त झाले. एका अर्थाने बुद्धाचा अंत झाला, बुद्धाच्या शरीराचा तिथे अंत झाला आणि बुद्ध मरण पावले. आणि म्हणून मित्रांनो, बौद्ध संस्कृतीमध्ये पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे आणि विशेष करून या वैशाख पौर्णिमेला. धन्यवाद.